गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
विधानसभा निवडणूक आता अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घडामोडींना वेग आला आहे. विधानसभेच्या तोंडावर मोठी बातमी समोर येत आहे. राष्ट्रवादी Sharad Pawar गटाचे अध्यक्ष Sharad Pawar यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना आणखी एक मोठा धक्का दिला आहे. ओबीसी नेते ईश्वर बाळबुधे आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार आहेत. ईश्वर बाळबुधे हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या ओबीसी समन्वय पदावर होते. हा अजित पवार यांच्यासाठी मोठा धक्का मानला जात आहे. ओबीसी नेते ईश्वर बाळबुधे आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार आहेत. पक्षाध्यक्ष Sharad Pawar यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश होणार आहे. ईश्वर बाळबुधे हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या ओबीसी समन्वयक पदावर होते. ते Chagan Bhujbal यांचे निकटवर्तीय मानले जातात. राज्यात ओबीसी आणि मराठा आंदोलने सुरू असतानाच ईश्वर बाळबुधे हे Sharad Pawar गटात प्रवेश करणार असल्यानं हा अजित पवार यांच्यासाठी मोठा धक्का मानला जात आहे. ईश्वर बाळबुधे हे तेली समाजाचे तसेच ओबीसी चळवळीतील नेतृत्व असून राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून ते पक्षात कार्यरत आहेत. पक्षाच्या पडतीच्या काळात Chagan Bhujbal तुरुंगात असताना शरद पवारांनी राष्ट्रवादी ओबीसी विभागाचे प्रदेशाध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी त्यांना दोनदा दिली. मात्र राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर त्यांनी अजित पवार यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला. परंतु ते आता राष्ट्रवादीच्या Sharad Pawar गटात प्रवेश करणार आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.